विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर वर्णी लागली आहे. राष्ट्रपतीच्या कोट्यातून ते खासदार झालेत. राज्यसभेवर नियुक्ती लागल्यानंतर ते Santosh Deshmukh हत्येच्या केसमध्ये विशेष वकील म्हणून काम पाहणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. या केसचं काय होणार आहे, काय सांगतोय कायदा, भाजपचं यामागचं नक्की राजकारण काय आहे तेच सांगतो. उज्ज्वल निकम Santosh Deshmukh यांच्या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील आता राहू शकणार नाहीयेत. त्याबाबत जो नियम आहे तो आहे ऑफिस ऑफ प्रॉफिट, ज्याबद्दल सुप्रीम कोर्टाने देखील गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. नियमाप्रमाणे एखादा व्यक्ती जो राज्यसभेचा सदस्य असेल तर तो कोणत्याच प्रकारे सरकारी भत्ते, सरकारी गाड्या वापरू शकत नाहीत किंवा कोणत्याही गोष्टींमुळे आपल्याला लाभ होईल असं कोणतंही पद स्वतःकडे ठेवू शकत नाही. त्यामुळे Santosh Deshmukh प्रकरणामध्ये नियमानुसार उज्ज्वल निकम हे आता सरकारी वकील म्हणून राहू शकणार नाहीत. राज्यसभा सदस्य म्हणजे संसद सदस्याला कायदे बनवण्याच्या प्रक्रियेत भाग घेता येतो. सरकारी वकील म्हणजे कार्यकारी शाखेतील सरकारी प्रतिनिधी असतो. तो राज्य आणि केंद्र सरकारच्या वतीने खटल्यात भूमिका बजावत असतो. या दोन्ही जबाबदाऱ्यांमध्ये टोकाचा हितसंबंध असतो. याचा प्रेसिडेंट असा आहे की यापूर्वी जे जे लोक अशा पद्धतीने नियुक्त झाले ते वकिली व्यवसाय करू शकले नाहीयेत. म्हणजे काय, तर जोपर्यंत तुम्ही राज्यसभा सदस्य आहात तोपर्यंत तुमचा वकिली व्यवसाय तुम्हाला करता येणार नाही. उज्ज्वल निकम यांचा विषय विचारात घेतला तर त्यांना आता Santosh Deshmukh केसच नाही तर लातूरमधील कल्पनागिरी हत्याकांड प्रकरण किंवा असे अन्य अशा अनेक प्रकरणातून बाहेर पडावं लागणार आहे. उज्ज्वल निकम यांनी 2024च्या लोकसभेला उत्तर मध्य मुंबईतून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी पराभव केला होता. पण त्यावेळी भाजपचे नेते आशिष शेलार आणि निकम यांच्या उमेदवारीतून कलह होता असं मानलं गेलं. शेलारांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू होत्या, पण त्यांनी ती उमेदवारी पद्धतशीरपणे टाळली असं बोललं जातंय, ज्यामुळे निकम यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. याबाबत अशीही चर्चा होते की लोकसभेला पराभव झाल्यानंतर राज्यसभेवर संधी देऊ अशा शब्द भाजपकडून दिला गेला होता. शिवाय पेशाने वकील आणि अनुभवी असलेले निकम पक्षीय राजकारणात स्थिर व्हावेत, ज्यामुळे पक्षाला फायदा होईल अशा देखील यामागे असल्याचं बोललं जातंय. पण याबाबत अद्याप कुठलीही स्पष्टता झालेली नाहीये. ती हळूहळू बाहेर येईलच. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.